नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये नालंदा अकॅडमी या क्लासेसमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अत्यंत तळमळीचे एक शिक्षक सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे या ठिकाणी शिक्षण घ्यायला जाणं किती महागडं आहे, ते थांबवण्याचं काम या शिक्षकाने म्हणजे गोपाळ भारत हजारे या शिक्षकानं आज या ठिकाणीच चांगल्या पद्धतीनं चालू केलं आहे. हा क्लास 2021पासून चालू केला आणि या क्लासेसमध्ये एक विद्यार्थिनी, क्लास 2ची विद्यार्थिनी या ठिकाणी भाग्यश्री विलास थोरात मागच्या 5 तारखेला म्हणजे 5/7/2025 रोजी ही विद्यार्थिनी शनिवारी पास झाली. या विद्यार्थीचं कौतुक पूर्ण शहरभर, जिल्हाभर, महाराष्ट्रभर होत आहे. विशेष म्हणलं तर ही मुलगी दिव्यांग आहे. घरातले प्रत्येक माणूस खचून गेला होता की या विद्यार्थिनीचं भावी आयुष्य कसं जाईल, या विद्यार्थीचं जीवन कसं जाईल, हिला कोण स्वीकारेल आणि हिचं जीवन किती हार्ड, किती जीवन जगणं अवघड जाईल, या चिंतेत पूर्ण घर चिंतेत होतं. आणि त्या घरातल्या एका व्यक्तीनं ह्या विद्यार्थिनीला या क्लासेसमध्ये आणून शिक्षण घेण्यासाठी पाठवलं आणि त्याचं यश म्हणून या मुलीने आज ICDS हे पोस्ट पास करून क्लास 2ची विद्यार्थिनी आज धाराशिव शहरामधून बनली आहे. आपल्यासोबत आहेत गोपाल भारत हजारे. यांनी कशा पद्धतीनं कष्ट घेतलं या विद्यार्थीला पास करण्यासाठी, किती तास अभ्यास घेतला, कशा पद्धतीनं या विद्यार्थिनीनं मेहनत केली, हे सर्व आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत गोपाल भारत हजारे सर. सर, काय प्रयत्न करावा लागला?
नमस्कार सर. प्रथमतः 12वी झाल्यानंतर तिनं लगेच सुरुवात केली, हे अर्ली स्टार्टचा बेनिफिट झाला. दुसरी गोष्ट, तिचं सातत्य अद्भुत राहिलेलं आहे सर. म्हणजे माझा जेवढा अनुभव आहे तेवढ्या मागच्या 2.5 वर्षामध्ये तिनं 1 ते 2च दिवस क्लास डिस्टर्ब केला असेल, तोही कुठली एक्झाम असेल तर. अन्यथा तिचं अत्यंत सातत्य राहिलेलं आहे. त्यासोबतच ती स्वतः सांगितलेल्या गोष्टी सांगितलेल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करण्यात वाकबगार होती. आणि या सगळ्या गोष्टी केल्यानं आणि त्यासोबतच एक विशेष बेनिफिट म्हणजे तिनं PYQ analysis असतील किंवा तिनं पेपर रिडिंग असेल किंवा तिनं एक बुकची रिव्हिजन असेल, या सगळ्या गोष्टीवर फार चांगल्या पद्धतीनं भर देत राहिली. या कारणामुळं मला असं वाटतं की हा रिझल्ट फार लवकर आला, वयाच्या फार कमी टप्प्यावर आला.
बर, विद्यार्थीनं किती कसरत केली अभ्यास करण्यासाठी, किती वेळ दिला?
आता सर, आता हा पर्सन टू पर्सन सब्जेक्टिव्ह राहतं, म्हणजे कोणाला किती तास अभ्यास करावा लागतो. पण मला असं वाटतं की एक 6 ते 8 तासाचा ॲव्हरेज असावंच लागतं ह्या फील्डमध्ये कोणालाही. तिचा आज रिझल्ट आलाय म्हणून किंवा काही जणांचा 1-2 मार्कांनी रिझल्ट गेला असेल, त्यांना देखील एक 6 ते 8 तास अभ्यास करावाच लागतो क्लासचा टायमिंग सोडून.
बर, आता क्लासेसमध्ये या किंवा कॉलेजमध्ये जे मुलीचं आणि मुलाचं कम्पॅरिझन जर केलं गेलं तर मुलाच्या शिक्षणाचा दर्जा कमी होत चालला आहे आणि मुलीचा दर्जा वाढत चालला आहे. काय कारण सांगताय?
सर, प्रथमतः मी म्हणजे दर्जा ह्या शब्द थोडासा बदलेन. मला असं वाटतं की मुलांचा इंटरेस्ट किंवा मुलांचा एक शिक्षणामधला एक आत्मविश्वास थोडासा कमी होताना दिसतोय. त्याचं पहिलं कारण मला असं वाटतं की सोशल लाईफ. मुलांमध्ये 12वी नंतरच मोबाईल किंवा इतर तत्सम घटकामुळे चंचलता फार वाढते. दुसरा मुद्दा असा की मुलांमध्ये गिव्हअप करण्याचा ॲटिट्यूड थोडासा किंचितसा लवकरच येतो, कारण त्यांना असं वाटत असतं की समजा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम नाही झालं तर बाहेर मी काही करेन, बिझनेस करेन, हे करेन, ते करेन. आणि मुलींचं मात्र तसं होत नाही. मुली एकदा आल्या की त्यांना माहीत असतं आपल्याकडे फारसा दुसरा ऑप्शन नाही आणि घरच्यांकडून सातत्याने एक भीती असते की लग्न करून टाकेल. या कारणामुळे मुली फार शिस्तबद्ध पद्धतीनं सातत्य रीतीनं अभ्यास करतात. मला असं वाटतं मुलांनी जरी ह्या गोष्टी लक्षात घेतल्या, आजची जर सामाजिक परिस्थिती लक्षात घेतली, आज मुलांनाही जे आयुष्य सोपं राहिलं नाही, त्यांनी जर ह्या गोष्टींचा विचार केला आणि मुलांनी थोडंसं लक्ष वाढवलं तर पुन्हा एकदा मुलं सुद्धा मुलींच्या बरोबरीनं मार्क्स मिळवतील.
बघा, UPSC MPSC हा शब्द काढला ना पोरांच्या अंगावर काटे येतात. माझ्यानं तेवढा अभ्यास होत नाही. आज माझा सुद्धा मुलगा म्हणला की जर मला UPSC MPSC परीक्षा म्हणली तर मला अभ्यास होत नाही, असा धसका बसला जात आहे. या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे हा. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडं ह्या भीतीपोटीच की UPSC किंवा MPSC म्हटलं की धक्का बसतो आणि मग त्यातून केलंच तर मग पोलीस भरती, आर्मी भरती करायची, असा एक ॲटिट्यूड असतो. मला असं वाटतं की ह्याच्यावर एक सुवर्ण मध्य काढता येतो, गौतम बुद्धांनी सांगितल्यासारखा एक मध्यम मार्ग. तो असा की मला असं वाटतं सुरुवात कंबाईनपासून करावी. PSI, STI, ASO, sub registrar, राज्य सरकारमधील ग्रुप बी, ग्रुप सीची अनेक पदं आहेत, जी पदं एक 2 वर्षाच्या मेहनतीवर मिळू शकतात. ती पदं घ्यावीत आणि मग राज्यसेवा किंवा मग UPSCकडे शिफ्ट व्हावं. त्यामध्ये देखील त्यानंतर लगेच राज्यसेवेकडे शिफ्ट व्हावं, कारण राज्यसेवेला अटेम्प्ट काउंट होत नाहीत सर. UPSCकडे मात्र नंतरच काउंट शिफ्ट व्हावं, कारण UPSCला अटेम्प्ट काउंट होतात, अटेम्प्ट लिमिटेड असतात.
आणि स्टेप बाय स्टेप अप्रोच जर स्वीकारला तर मला असं वाटतं फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन काही येत नाही. काय होतं मुलामध्ये, मी स्वीकारीन तर IAS स्वीकारीन, IPS स्वीकारीन, DC स्वीकारीन, DYSP स्वीकारीन, एक असा एक ॲटिट्यूड असतो सर. मला असं वाटतं कोणतीही पोस्ट पोस्ट आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या पदाला त्या पदाची प्रतिष्ठा, गरिमा असते आणि ते पद घेऊन मग पुढचा अभ्यास आपण करू शकतो. ही गोष्ट आजच्या काळात सर्वांनी जाणून घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीने गेलं तर UPSCचा टप्पा कधी आला हे स्वतः समजणार नाही. तुम्ही जर असं डोंगर चढताना पहिल्यांदा शिखराकडे बघितलं तर कोणाचाही कॉन्फिडन्स कमी होतो. तुम्ही फक्त पुढच्या दगडाकडं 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 पाहत पाहत चालत राहिला तर शिखर आलेलं सुद्धा कळत नाही.
बघा, तुमचे कराळे सर, मला वाटतं नागपूरचे कराळे, वर्धेचे कराळे सर म्हणतात की 10 वर्षे जरी नापास झाले तरी काही हरकत नाही, पण ज्यावेळेस पास होचाल ना त्यावेळेस लाल दिव्याची गाडीच घेऊन याचाल, म्हणून तुम्ही खचून जाऊ नका, अभ्यास करत राहा, असा त्यांचा संदेश असतोय.
Yes sir. होय होय, नाही ते वर्ध्याचे आहेत वाटतंय.
तुमचं काय असेल मत?
नाही, मी जरा प्रॅक्टिकल होईन. प्रथमतः मला असं वाटतं की मुलांनी आपले स्ट्रेंथ आणि ॲबिलिटीज ओळखाव्यात. पालकांनी सुद्धा त्यांचा इंटरेस्ट आहे का नाही बघावं. उगाच बाय फोर्स त्यांना ह्यात ढकलू नये, बाय प्रेशर ढकलू नये. आणि जर त्यांचा इंटरेस्ट असेल तर मग मात्र मला असं वाटतं मुलांनी जे प्रयत्न करायचे ते 100% करावेत. असं उद्या अपयश जरी आलं तरी चिंता नको की मी माझं 100% दिलं होतं, झालं नाही याचा अर्थ मी त्यासाठी बनलेलो नाही. परंतु तुम्ही जर हाफ हार्टेड प्रयत्न करत राहिला तर प्रत्येक वेळेस या विशेष सायकलमध्ये अडकता, आता होईल मग होईल. मला असं वाटतं की पहिले 3 अटेम्प्ट द्यावेत. पहिल्या 3 अटेम्प्टमध्ये जर तुम्ही मेन्सला कुठं गेलात तर मग मात्र प्रिपरेशन चालू ठेवावं. जर पहिल्या 3 अटेम्प्टमध्ये तुमच्याकडे झालं नाही, म्हणजे माझं मत सांगतो मी, तर मला असं वाटतं तुम्ही प्लॅन बी एक्झिक्यूट करावा.
बरोबर. तुम्ही आता कोणत्या कोणत्या परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांना तयार करतात?
सर, मी प्रथमतः माझा पहिल्यांदा फोकस आहे, अगोदर राज्यसेवा होता, परंतु आता राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली. मग आता त्याला एक वेळ द्यावा लागतो रीडिंग, रायटिंग हॅबिट डेव्हलप करण्यासाठी किंवा रायटिंगची स्टाईल डेव्हलप करण्यासाठी, कंटेंट डेव्हलप करण्यासाठी. मग आता मला असं वाटतं की मी या ठिकाणी sir PSI, STI, ASO, sub registrar ह्या ग्रुप बी क्लास ग्रुप बीच्या पोस्ट आहेत, एकदम सुपिरियर पोस्ट आहेत. त्याखाली ग्रुप सीच्या पोस्ट आहेत, जसं की इंडस्ट्री इन्स्पेक्टर, क्लर्क, टायपिस्ट आहेत, त्यानंतर एक्साईज PS आहेत आणि इतर तत्सम पोस्ट अनेक आस्थापना, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद यांच्या पोस्ट निघतात. त्या सगळ्या ग्रुप सी मधल्या पोस्ट आहेत, ज्या लवकरच आता 2026 पासून राज्यसेवेतच वर्ग होणार आहेत. मग या सर्व पोस्टची मी तयारी करून घेतो.
आता किती विद्यार्थी आहेत परीक्षेमध्ये पास होण्याच्या पर्यंत आलेले?
आता सर, जर तुम्ही मला परीक्षेवाईज विचाराल तर नुकतंच मागच्या वर्षी राज्यसेवा मेन्सला 3 जण होते. ग्रुप बीला जर विचारलं तर ह्यावेळेस एक 5 जण आहेत आणि काल जी एक्झाम झाली ती कंबाईनची ग्रुप बी मेन्स. आता ग्रुप सीला एक मला असं वाटतं 7 ते 9 जणांचा स्कोअर मेन्ससाठी सेटच बसतोय, त्याचा आणखी रिझल्ट आलेला नाहीये. आणि 2025च्या ग्रुप बीला तर मला असं वाटतं 15+ रिझल्ट असतील.
बरं बरं.
Yes sir.
आता भाग्यश्री थोरातला तुम्ही काय सांगाल?
भाग्यश्री थोरातला आज सकाळीच भेट झाली, आम्ही सेलिब्रेशन पण केलं. भाग्यश्री थोरातला एवढं सांगेन की शी हॅज अ पोटेन्शियल. तिनं फक्त आता ह्या ICDS सुपरवायझरवर थांबू नये, तिनं आता ग्रुप बीची ASO किंवा SR post target करावी आणि त्यानंतर तिनं थेट UPSCची प्रिपरेशन चालू करावी.
बरं, आता तरुण पिढीला, मुलांना आणि मुलींना काय संदेश देणार तुम्ही?
करिअर ओरिएंटेड व्हा, म्हणजे करिअर कम्स फर्स्ट. लग्न, घरातले ड्रामे, बाकीचे इमोशन्स, इमोशनल अटॅचमेंट किंवा व्यसन ह्या सगळ्यातून बाजूला होऊन दहावीच्या टप्प्यावरच करिअरकडे शिफ्ट व्हावं. करिअरबद्दल जागरूकता पाहिजे. असं नको की नववीतून दहावीत गेलो, आठवीतून नववीत गेलो, का गेलो हे पण मला माहीत नाही, अकरावीतून बारावीत गेलो हे का गेलो याचं उत्तरच नाही, बारावीनंतर कुठेतरी BA ला ॲडमिशन टाकलं, ग्रॅज्युएशन झाली, मग मी विचार करणार की आता पुढं काय कर. तसं नको. तुमचं दहावीतच एक क्रिस्टल क्लिअर पाहिजे काय करायचं आणि काय नाही. मग हजारो ऑप्शन्स आहेत सर समोर.
बरं, आता मुलींचा जो दर्जा आहे शिक्षणाचा वाढलेला आहे, म्हणजे अभ्यासाचं कौशल्य त्यांच्याकडे जास्त आहे आणि मुलांचं कमी झाले, मुलांना काय संदेश देणार?
मुलांना मी हे सांगेन की सोशल लाईफ थोडीशी लिमिटेड ठेवून, चंचलता थोडीशी लिमिटेड ठेवून जर आपण प्रयत्न करत राहिलो तर ज्या क्षेत्रात तुम्हाला इंटरेस्ट आहे ना त्या क्षेत्रातल्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्ही टॅप करा. आता ह्यात मी एक गोष्ट ॲड करेन, मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची क्लास घेतो म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्येच करिअर आहे असं अजिबात नाही सर. मी फार प्रॅक्टिकली सांगेन तुम्हाला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, रोबोटिक्स आहे, एक कोडिंग आहे, एक कचडीत एक फील्ड आहे सर. फक्त विषय असा आहे की तुम्ही तुमचा एक एरिया ऑफ इंटरेस्ट निवडून त्यात झोकून देऊन काम केलं पाहिजे आणि दहावीपासूनच करिअर ओरिएंटेड राहिलं पाहिजे. आता तुम्ही आज बघितलं, आज काल CAच्या एक्झामचा रिझल्ट लागला. आपल्या औरंगाबादचाच मुलगा, छत्रपती संभाजीनगरचाच मुलगा काबरा म्हणून आहे, तो मुलगा CAला देशात पहिला आला आणि तो पहिल्यांच्या म्हणजे CPTला पण पहिला आला आणि शेवटच्या एक्झाममध्ये पण पहिला आला. हा दुर्मिळ योगायोग आहे. आज जर तुम्ही त्याचा इंटरव्ह्यू बघितला किंवा न्यूजपेपरची जर तुम्ही त्याचे कटआउट्स बघितले तर तो सातत्यानं सांगतोय की त्याच्या घरात वडील CA, तो CA, बहीण डॉक्टर, ह्या सगळ्यांचा एक कॉमन पॉईंट बोलण्यातून येत होता की दहावी नंतरच त्यांचं करिअर फिक्स असतं, मला हे करायचंय. मला असं वाटतं की आठवी नववी सातवी आठवीच्या आसपास वडिलांनी, त्यांच्या आई वडिलांनी अशा शिक्षकांच्या गाठी घेणं, मुलांना कधीतरी कलेक्टर ऑफिसला नेणं, तुमच्यासारख्यांची गाठ घालून देणं, म्हणजे अशा पद्धतीनं जर त्यांचा करिअर माइंडसेट कधीतरी ते म्हणतील मला हे व्हायचंय, मग त्या दृष्टीनं आई वडिलांनी प्रयत्न करावेत, ना की काय लादावं.
तर महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत. तुम्ही बऱ्याचशा विद्यार्थ्यांना तयार करता. तर हे आहेत गोपाळ हजारे सर, की विद्यार्थ्यांनी खचून जाऊ नये. दहावीपासून विद्यार्थ्यांनी आपल्या विद्वत्तेकडे लक्ष देणं, UPSच्या MPSच्या परीक्षा देण्याचं स्वप्न त्या दिवशी आकारायचं आहे आणि दहावीनंतर दहावी अकरावी बारावी इथून आपली सुरुवात करायची आहे, तरच आपण परिपक्व होऊ शकतो आणि आपलं जो कच्चा आहे, जे आपलं स्वप्न आहे, ते स्वप्न आपण साकार करू शकतो. अशा पद्धतीनं गोपाळ हजारे सरांनी सांगितलं. आणि मुलीच्या आणि मुलाच्या मध्ये जी अभ्यासाची गती कमी झालेली आहे मुलामध्ये, त्या मुलांनी सुद्धा खचून न जाता दहावीपासून तयारी करावी असा संदेश त्यांनी दिला आहे. आणि हा संदेश सर्वसामान्य विद्यार्थ्यांना घेणं खूप गरजेचं आहे, कारण विद्वत्ता हेच सर्वात मोठी श्रीमंती आहे, हे प्रत्येक विद्यार्थ्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण पैसे कोणी चोरून घेऊ शकतो, सोनं चोरून घेऊ जाऊ शकतं, पण विद्वत्ता कोणीही चोरून घेऊन जाऊ शकत नाही. विद्वत्ता ज्याच्याकडं आहे तोच विद्यार्थी जगामध्ये श्रीमंत आहे. हा संदेश तरुण पिढीनं घ्यावा आणि अभ्यासाकडे लक्ष द्यावं, एवढीच अपेक्षा आता तरुण विद्यार्थ्याकडून हजारे सरांनी व्यक्त केलेली आहे. आणि तुम्ही कष्ट कराल तरच फळ आहे, नाहीतर फळ मिळणार नाही, असंही त्यांनी सांगितलं आहे. तर पाहूया तरुण पिढीमध्ये कशा पद्धतीनं बदल होणार आहे तो येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.